कारण आता इंडस्ट्रीमध्ये काम करायचं तर बिंदास तुम्हाला राहावं लागणार आहे, लाईक किसी से डर के और ये सब चीज़ें. आणि आता जेव्हा तुम्ही मोठे झाले तर तुम्हाला माहीत आहे की कुठे तुम्ही चुकतात आणि कुठे नाही. तर समोरच्या व्यक्तीला जर तुम्ही नाही आवडत आणि तुम्हाला वाटतं की तुम्ही चुकले नाही, तुम्ही बरोबर आहात, तर उसको जो समझना है वो समझे, अपनी ज़िंदगी में खुश रहे.
नमस्कार, मी मधुरा श्रीधर आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बिग बॉसच्या घरातून अगदीच अनएक्सपेक्टेडली आत्ताच arbaz patel यांनी निरोप घेतलेला आहे आणि त्याच निमित्ताने आज आपण त्याच्याबरोबर गप्पा मारणार आहोत. हाय, कसं आहेस?
हॅलो हॅलो, मी फिट एकदम मस्त आणि तुम्ही पण खूप छान दिसू राहिले.
Thank you. तर मला सांग, बिग बॉसच्या घरातून बाहेर आल्यानंतरची आजची सकाळ कशी होती? जाग कशी आली आज?
आजची सकाळ, आज तर सकाळ मी झोपलो सकाळी सकाळी 5 5:30 वाजता आणि लवकर उठलो, कारण झोप येतच नाही. 2 दिवसापासून झोप नाही आहे आणि मन जेवणाचं पण मन नाही आहे माझा. तर नाही, चांगली नव्हती यार. नाही, खूप लाईक असं वाटलं की काय यार बाजार किधर आहे, कारण चेंज झाला आणि सकाळी सकाळी तो गाणं वाजतंय आणि सकाळी सकाळी ते फर्स्ट निक्कीचा हग भेटतंय, तर तो मिस करत होतो मी की यार आता गाणं पण नाही वाजलं आणि माझा फोन वाजत होता.
सगळं चेंज झालं ना एकदम. हां,
मला असं वाटलं की काय आवाज किस चीज की आ रही है, त्यानंतर अरे फोन आहे असं झालं.
आज अलार्मनी जाग आली.
हा, अलार्मने जाग आली. तर तसं
पण घरात जाताना तू बऱ्याच गोष्टी ठरवून गेला असशील की तुला घरात गेल्यानंतर असं असं करायचं आहे किंवा आपण असं असं असणार आहोत. पण तिथे गेल्यानंतर ना ते घर असं आहे की तिथे सगळ्या गोष्टी बदलून जातात आपण गेल्यावर.
बदलून जातात. हो.
तुला काय वाटतं आता बाहेर आल्यानंतर की एक अशी कोणती गोष्ट होती जी तू ठरवली होतीस ती तिथे झाली?
मला असं होतं ना की यार अरबाज, मी जसं बघतोय स्वतःला, एक मी खूप सेल्फ लवर आहे. तर मी स्वतःला आरशासमोर बघतो तर मी असं स्वतःला म्हणत होतो की तू हिरो आहे, हिरो आहे, पण मला तो हिरो बघायचा होता माझ्यामध्ये की तू खरंच हिरो आहे का. तर जेव्हा मी माझी जर्नी बघितली, जेव्हा मी बाहेर येत होतो, एविक्ट झालो, त्याच्यानंतर जेव्हा मी स्क्रीनवरती स्वतःला बघितलं, सर्वात पहिले माझ्या तोंडातून हे निघालं की अरे हिरो आहे हे. तर तो मी घेऊन गेलो होता हिरो आतमध्ये आणि बाहेर पण आणलाय. तर पहिले मनामध्ये होता असा की तू हिरो आहे, पण आता सगळ्यांना दिसलंय की खरंच हा हिरो आहे म्हणून.
डेफिनेटली. आणि आतमध्ये चर्चा खूप गोष्टींची झाली, तुझ्या आणि निकीच्या नात्याची झाली, पण मला असं वाटतं ना की तितकी चर्चा तुझ्या गेमची पण व्हायला हवी होती. कारण का तू इतर सगळ्या गोष्टी सोडल्या तर गेमच्या वेळेस तू खूप सिरियस असायचास, तू तितका ताकदीने खेळायचास, तू डोकं लावायचास आणि काठीचा टास्क असू दे किंवा आत्ता बंदुकीचा जो टास्क झाला त्यात तू खूप स्किल्स लावलेलेस खेळण्यासाठी.
हो.
सो ती ताकद आम्हाला असं वाटत होतं की ती भांडणाच्या वेळेस पण लागली पाहिजे, चूक बरोबर गोष्टींसाठी.
अच्छा,
तुला असं वाटतं का की आता थोडं रिग्रेट्स होतात की त्यावेळेस हे केलं पाहिजे होतं, असं काही आहे?
बरोबर. मी भांडणामध्ये जर माझा बॉडी लँग्वेज खूप चेंज होत आहे. जेव्हा मी रागामध्ये असतो तर माझा बॉडी लँग्वेज तुम्ही बघितलं असणार की मला काहीतरी पाहिजे, या मी कुठे पंच करू, हां आदर आपट करू या स्वतः कुठे पंच वंच मारू असं, कारण माझा राग आहे तो 10, 15, 20 सेकंदाचा असतो, पण ते निघायला पाहिजे समोरून, कारण मी ठेवू शकत नाही त्या आतमध्ये, कारण मला त्रास होतो त्याचा.
आदळ आपण.
तर भांडणामध्ये तर तुम्हाला दिसलं मी पुश वुश पण केलेलं आहे भांडणामध्ये. तर इतकंच मला असं वाटतं की बाबा हे बी बहुत ज़्यादा था.
ते नाही केलं पाहिजे होतं असं वाटतं.
तर ते नाही नाही केलं पाहिजे असं नव्हतं की यार बघा, एक आहे मुलगा समोर आहे, यंग आहे, तर तो आता नाही दाखवणार तर तो कधी दाखवणार मग? आणि आतमध्ये असं आहे ना की सगळ्यांना दिसत होतं, सगळी गोष्टी दिसत होती. जर मला हे वाटतं की माझी केअरनेस समोर माझा तो राग दिसला नाही या माझा तो गेम दिसला नाही, तर लोकांना हेच पाहिजे की यार चांगला व्यक्ती आहे म्हणून, कारण त्याची केअरनेस खूप जास्ती आहे आणि तुझा राग आणि तो ॲग्रेशन खाली गेला आहे. केअरनेस जास्त दिसली की निक्कीसाठीच आहे, निक्कीसाठीच आहे, निक्कीसाठीच आहे. तर ते विचार करा तुम्ही, जो व्यक्ती माझ्यासोबत राहणार माझी बाहेरची लाईफमध्ये, तर तो किती हॅपी राहणार की बाबा हे सब कुछ छोड देता है, गुस्सा, ॲग्रेशन सगळं सोडून एक व्यक्तीसाठी इतकं करतोय. तर ते रिअल लाईफमध्ये माझ्यासाठी खूप चांगलं आहे.
पण आता तू हा विषय काढलायस तर मला आवडेल तुला विचारायला. तू म्हणत होतास की तू निकीसाठी खूप जास्त पॉझिटिव्ह आहेस, कारण तुझ्या जवळच्या व्यक्तींसाठी तुझं ते नेचर आहे, तसं होतं. पण आता निकीच्या नात्याची चर्चा ती घरात झाली, आता तू घराच्या बाहेर आलास. बाहेर आल्यानंतर आता तुझ्या पर्सनल लाईफच्या नात्याची पण चर्चा होईल, तू ऑलरेडी कमिटेड आहेस. तर मला सांग, हेच जर का तिने आता कोणासोबत केलं तर तुला चालेल?
नाही, आता कसं आहे ना माहिती आहे का, जेव्हा मी घरामध्ये होतो तर एक व्यक्ती कोणीही असू द्या, जर तुम्ही त्याच्यासोबत प्रेम करताय, जे काही आहे तुमचा, तर तुम्ही पहिले हेच बघणार की तो काम करतोय. काम नाही केलं तर घर कसं चालणार? आणि जो व्यक्ती कामचा विचार करतोय, कारण घरमध्ये सगळ्या गोष्टी लागतात, तुम्हाला पण माहीत आहे, आणि पैसा आहे तर सगळं आहे.
राईट.
जसं बीबी करन्सी होती तर पूर्ण घर चालत होता. तर बीबी करन्सीसाठी जेव्हा मी गेलो आणि तिकडे तुम्ही जर तुम्हाला असं वाटतंय की ते नाही पाहिजे तुम्हाला बीबी करन्सी, तर घर चालणार नाही.
राईट.
तर सर्वात पहिले आता मी इम्पॉर्टन्स देतो माझ्या कामाला, की पहिले काम, त्याच्यानंतर आता ते जे काही आहे तर ते होणार. कारण मला माझ्या आईवडिलांना पण सांभाळायचं आहे, माझ्या बहीण भावाला पण सांभाळायचं आहे, आणि मला स्वतःचा माझा खर्च खूप आहे, कारण इतकी मोठी पर्सनॅलिटी बॉडी आहे, तर त्याला मेंटेन करण्यासाठी खूप काही लागतंय.
बरोबर.
तर ते हे नाही नसणार तर मी दिसणार नाही, आणि मी नाही दिसला तर घर नाही चालणार. तर मला तेच आहे की पहिले इम्पॉर्टंट आता मी सर्वात पहिले माझ्या कामाला देणार. ती काळजी जी मी दाखवली आहे निक्कीसाठी या कोणासाठी, तर ती काळजी सर्वात पहिले आत्ता मी माझ्या कामाला दाखवणार.
नाही, पण माझा प्रश्न असा होता की आता तू जसा पॉझिटिव्ह व्हायचास तिच्यासोबत किंवा तुझी ती मैत्रीण होती, तसंच आता तू जिच्यासोबत कमिटेड आहेस तिचा जर का असा एखादा मित्र असेल आणि तिने तू जे निकीसोबत केलं किंवा तुमचं जे एक रिलेशन होतं तेच तिचं आणि त्याचं असेल, तर ते तुला चालेल का?
नाही, मला चालते. बघा, मी ॲज अ मॅन कधी बघणार नाही माझा जो व्यक्ती आहे तो कोणाकडे आहे या कोणाकडे गेलेला आहे, तर नाही, मला नाही चालणार.
ओके.
हां.
आता घरातून बाहेर आल्यानंतरचे साधारण काय प्लॅन्स आहेत तुझे?
आता तर सर्वात पहिले घरातून बाहेर आला तर माझा हेच आहे की जितकं मी दिसलो आणि महाराष्ट्राच्या लोकांमध्ये एक जागा बनवली, एक मनामध्ये जागा बनवली, त्यांना आता सवय झालेली आहे मला बघायची. तर माझा हेच प्रयत्न आहे की मी कंटिन्यू त्यांना दिसू कुठे ना कुठे, कोणत्या ना कोणत्या प्रोजेक्टमध्ये, या कसं ना कसं मी त्यांना एंटरटेनमेंट करू. तर माझा आता हेच प्रयत्न आहे की जो मन मी जिंकला आहे, मी ट्रॉफी नाही जिंकली पण लोकांचे मन जिंकले आहे मी, तर तो मन मी असंच ठेवू, त्यांच्या मनात मी कंटिन्युअसली राहू, म्हणून मी पुढे खूप काही प्रोजेक्ट असे आहे माझे, तर मला करण्यासाठी आवडणार.
क्या बात है. आता घरी जाणार आहेस, सगळ्यांना भेटशील, किती टेन्शन आलंय, उत्तरं द्यायचे आहेत सगळ्यांना खूप.
हो, हो. सगळ्यांना हेच आहे की सगळे हेच म्हणताय मला, जसं आता तुम्ही सांगितलं की अनएक्सपेक्टेड एविक्शन होत आहे, का कोणाला असं वाटलंच नाही की तो बाहेर येऊ शकतो, कारण त्याचा गेम होता, सगळी गोष्टी होते त्याचे. तर हेच आहे सगळ्यांना की यार तू आया खेल के, बस जे पाहिजे होतं तू ते दिलं आहे. तर कोणाचे असे क्वेश्चन्स नाही आहे आणि जे क्वेश्चन्स असणार तर आता तुम्ही माझ्यासोबत बसले तर मी हेच सांगणार की जाऊन बघा आणि कमेंट पण करून दाखवा की कसं आहे म्हणून.
पण तू जिच्यासोबत कमिटेड आहेस तिने जर का तुला क्वेश्चन्स केले तर काय, कशा पद्धतीने काय केलंस, काही विचार? कारण लोकं इतकं काय काय म्हणजे बोलत होते किंवा तुमच्या घरच्यांचेही बरेच इंटरव्ह्यूज झाले, हे ते, तुझ्या आणि निकीच्या नात्यावरती अनेक चर्चा झाल्या, सो आता त्याचं काही टेन्शन आलंय?
हो. नाही, टेन्शन नाही आहे मला, कारण मी पुढचा विचार कधी करत नाही आणि पाठीमागचा पण विचार करत नाही. मी इथे बसलो आहे, मी इथे काय चालू आहे, आता मला कोणाला इम्पॉर्टन्स द्यायची आहे, मी इथे फक्त तुम्हाला द्यायची आहे, कारण तुम्ही माझ्यासमोर बसले, माझा टाईम, माझा वेळ मी तुम्हाला देणार. साईडला सगळे, फक्त आता तुम्ही आणि मी आहे. आणि मला नाही माहीत बोलता बोलता मी इथून बाहेर जाऊ शकतो का नाही जाऊ शकतो, या इथूनच भगवान सांगितलं की बाबा इधर से उठाना है तेरे को, तर ते होऊ शकतो. तर मी विचार नाही करत कधी पुढचा की पुढे काय होणार. डिपेंड ऑन सिच्युएशन आहे मी, की सिच्युएशनवरती डिपेंड आहे की समोर आलं तर काय बोलू शकतो. आणि माझं मन एकदम असं आहे ना, जितका मोठा मी आहे तसा माझा मन आहे की जे तोंडात आहे ते डायरेक्ट तोंडातून तुमच्या समोरच निघणार. तर तसं आहे, तेव्हा बघूया कसं समोरचा क्वेश्चन येतो आणि मी रिप्लाय कसा करतोय. विचार करून तर रिप्लाय नाही करणार, डायरेक्ट सांगणार की अभी हां ऐसा है, ऐसा है, खतम.
फेस करायला रेडी आहेस आता तू जे काय
हां, मी सगळ्यांना फेस करायला रेडी आहे, कारण आता इंडस्ट्रीमध्ये काम करायचं तर बिंदास तुम्हाला राहावं लागणार आहे, लाईक किसी से डर के और ये सब चीज़ें. आणि आता जेव्हा तुम्ही मोठे झाले तर तुम्हाला माहीत आहे की कुठे तुम्ही चुकतात आणि कुठे नाही. तर समोरच्या व्यक्तीला जर तुम्ही नाही आवडत आणि तुम्हाला वाटतं की तुम्ही चुकले नाही, तुम्ही बरोबर आहात, तर उसको जो समझना है वो समझे, अपनी ज़िंदगी में खुश रहे.
बरं, मला सांग, घरामध्ये तुझं जसं सगळ्यांबरोबर एक छान बॉन्डिंग झालेलं, निकिता तुझी जवळची मैत्रीण होती, पण इतरांबरोबरही तुझा बॉन्ड चांगला होता. आता घरातून बाहेर आल्यानंतर जर का प्रत्येकासाठी एखादा राहून गेलेला मेसेज असेल तर काय देशील? मी तुला नावं घेईन प्रत्येकाची, तुला एकाच लाईनमध्ये त्यांच्यासाठी एक स्पेशल मेसेज सांगायचा किंवा असं सगळ्यांसाठी एक एक नाही, सगळ्यांसाठी एक एक सांगायचं स्पेसिफिकली, कारण तुझं प्रत्येकाशी होता ना तितका बॉन्ड.
सगळ्यांसाठी एक एक सांगा की सगळ्यांना एकत्र बोलू डायरेक्ट? एक एक काय?
सो एक असं म्हणतो ना की ओके, तेव्हा मला सांगता नाही आलं पण मी आता सांगेन.
जे आतमध्ये होते त्यांना?
हां, येस, जे आता आहेत घरात.
अच्छा.
ठीक आहे, रेडी? ओके. वर्षाताई.
वर्षाताई खूप छान आहात आणि वर्षाताई खूप चांगला गेम खेळत आहे. मी त्यांना तिथे पण सांगितलं की वर्षाताई तुमच्यासारखे कोणी आहे नाही. वर्षाताईमध्ये खूप जिद्द आहे आणि ते चंचल आहात खूप, लाईक 24-25 साल की लडकी होती है वैसे है वर्षाताई. तर मला नंतर जेव्हा गेस्ट पण आले होते तेव्हा मला ते सांगितलं की वर्षाताईचा आणि तुझा एक वेगळा बॉन्ड दिसत होता आणि तो चांगला दिसत होता. तर मला तेच वाटलं की यार का मी आणखी जास्त बोललो नाही त्यांच्यासोबत. तर मला असं वाटत होतं की जास्त बोलायला पाहिजे होतं वर्षाताईसोबत.
ओके. पॅडी दादा. छोटं छोटं सांग.
हां, पॅडी दादा थोडा एनर्जी टाका गेममध्ये, त्यांना हे सांगायचं मला. आणि थोडा डोकं लावा, गेम खेळा. तुमची पर्सनॅलिटी आहे ते तुम्ही दाखवली, रिअल पर्सनॅलिटी तुमची कशी आहे, पण लोकांना तुमचं माइंड पण बघायचं की तुम्ही किती, तुम्ही सगळे म्हणतात की खूप चतुर आहे हे आहे, पण डोक्यातून किती चतुर आहे ते पण दाखवा. चतुर आहे तुमची डोक्याची चतुराई.
सूरज.
सूरज खूप छान व्यक्ती आहे, त्याला आता गेम कळतंय की कशा कुठे काय करायचं आहे. पण तेच जसं सांगितलं होतं सगळ्यांनी की बाहेर गेल्यानंतर असं नाही पाहिजे की सूरज तू काय केलं नाही, आम्ही तुला दिलं आहे. बाहेरच्या लोकांनी हे नाही सांगायला पाहिजे की सूरज तू आम्हाला आवडला म्हणून आम्ही तुला दिला, तुझा गेम नव्हता काही नव्हता. तर तेच आहे की गेम खेळ.
ओके. डीपी दादा.
DP दादा गेम खेळा. स्ट्रॅटजीज तुम्ही म्हणतात की तुमची स्ट्रॅटजीज खूप चांगली आहे, सगळं काही चांगलं आहे, तर DP दादा गेम खेळा आणि दाखवा लोकांना की तुमचा किती डोकं आहे आणि तुम्हाला किती आहे. फक्त उगीचच काही बोलून आणि त्यांना असं वाटतं की जे ते बोलतात ते चांगलं बोलतात आणि तो एंटरटेनिंग आहे. पण मला असं वाटतं की सर्व गोष्टी एंटरटेनिंग नाही असतात, काही काही पंचलाईन असतात, पण कंटिन्युअसली नाही. कंटिन्युअसली तुमची रिअल पर्सनॅलिटी दाखवून तुम्ही गेममध्ये तुम्ही कसं डोकं लावतात ते दाखवा.
अंकिता.
अंकिता गेम खेळ, फक्त ते असं पाठीमागे लावून नाही का आपण असं करतात पुश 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 करून, तसं नॉमिनेट झाली होती तिथे पण बिग बॉसने पुश केला आतमध्ये. तर आता आतमध्ये पुश केलं तर गेम दाखव. म्हणतात खूप स्ट्रॅटजीज आहे यांच्याकडे, मला तर दिसली नाही, तर स्ट्रॅटेजी दाखवा. आता गेममध्ये कोणीच नाही तर एकमेकांबद्दल आता एक अशी स्ट्रॅटेजी दाखवणं ते इम्पॉर्टंट आहे.
जान्हवी.
जान्हवी रिअल पर्सनॅलिटी जशी आहे तुझी तशी ठेव, चेंज नको करू. जान्हवीने चेंज केला या भांडणासाठी, या शोसाठी, ती रिअल खूप चांगली आहे, तिचं मन खूप चांगलं आहे, ती चांगली आहे, रिअल पर्सनॅलिटी आहे त्याची. पण ती कशी ना ॲक्टिंग पण करते, ती सिरियल विरियल खूप केली तिने, तर ती स्विच करते. तिला असं वाटतं कधी कधी तुम्ही बघितलं असणार जेव्हा तुम्ही पण आले होते तर ते कटघऱ्यामध्ये उभी होती, ते एक स्टाईल आहे तिचा. या भांडणं जेव्हा आपण भांडणं करतात तर कधी आपण स्टाईलमध्ये उभे राहून भांडण नाही करणार कोणासोबत पण. तर रिअल पर्सनॅलिटीमध्ये भांडणं कर आणि रिअल राहा जशी तू आहे. ती खूप सॉफ्ट आहे ती, पण ती सॉफ्टनेस सोडून एफर्ट टाकते जास्त, तर ते मला नाही आवडलं. ठीक आहे, रिअल आहे, रियालिटी ठेवून गेम खेळ.
ओके. अभिजित.
अभिजित सगळ्यांना हो हा हो हाच म्हणतो तो. कधी रिटर्न बॅक नाही करतोय तो क्वेश्चन. जसं तुम्ही क्वेश्चन केला तर तू त्याचा आन्सर त्याच्याकडे नाही. असं नाही असतं की बाबा मला हे चांगलं वाटतं या वाईट वाटतंय. तो तुम्ही काय सांगितलं ना ते म्हणणार हो बरोबर आहे. समोरचा व्यक्ती सांग हो बरोबर आहे, पण ह्याचा पर बरोबर आहे, त्याचा पर बरोबर आहे, तुझा काय म्हणून, तुझं काही मत आहे का नाही, तुझं काही स्टँड आहे का नाही, ते एक आहे.
निकी.
निक्की चांगला खेळते आणि खूप स्मार्ट आहे ती. तिला माहीत आहे, जिद्द आहे तिच्यामध्ये खूप आणि अशी जिद्दीने खेळली पाहिजे ती याच्या पुढे पण, कारण तिचा एक वेगळा तुम्ही एक नेचर बघितलं जेव्हा मी इव्हेंट चालवतो, त्याच्या पुढे कधी बघितलं नाही तुम्ही, तर ती तो पण दाखवली ना तुम्हाला, तर तुम्हाला सगळ्यांना ती आवडणार. जसं मला आवडली तसं तो सगळ्यांना आवडणार ती. असं आहे.
क्या बात आहे. खूप छान वाटलं गप्पा मारून. वेळ थोडा कमी आहे त्याच्यामुळे आपण जरा कमी गप्पा मारतो, पण I am damn sure की लवकरच तू नवीन प्रोजेक्ट्समधून आमच्या भेटीला येशील आणि तेव्हा आपल्या अजून गप्पा होतील.
Same here. Yes yes yes
Thank you so much and wish you all the best.
yes yes लवकर. Thank you.
Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.